ग्रामपंचायतीच्या संबंधित सर्वच घटकांनी मिळून आपल्या हक्काच्या मागण्यांसाठी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी लागू करा व आकृतीबंध सुधारणा करा या मागणीसाठी अखिल भारतीय सरपंच परिषद संघटना, ग्रामसेवक संघटना, ग्रामपंचायत कर्मचारी संघटना, संगणक परिचालक संघटना व ग्राम रोजगार सेवक संघटना या सर्वच घटकांच्या माध्यमातून राज्यव्यापी बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रत्येक घटकाच्या किमान न्यायिक मागण्या मान्य व्हाव्यात, ग्रामपंचायतीशी संबंधित असलेल्या सर्व घटकांना न्याय मिळावा, आपली एकजूट आणि त्या एकजुटीची ताकद कळून यावी यासाठी शुक्रवारपासून बेमुदत काम बंद आंदोलन यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करावे असं आवाहन स्वाभिमानी ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे पुणे विभागीय सचिव शांतीनाथ धरणगुत्ते व राज्य महिला उपाध्यक्ष हसीना मुल्ला यांनी जिल्ह्यातील सर्वच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना केलं आहे. या बेमुदत संपासाठी संपूर्ण राज्यभरातून पाठिंबा जाहीर होतोय. ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची बाब आहे. सर्वांनी एकत्रितपणे येऊन शंभर टक्के काम बंद आंदोलन यशस्वी होण्याच्या दृष्टीनं ग्रामपंचायतमधील ग्रामपंचायत कर्मचारी, संगणक परिचालक, ग्रामरोजगार सेवक या सर्वांनी एक वज्रमूठ बांधून आजपासून काम करण्याची गरज आहे. इतर कोणत्याही भूलथापांना बळी न पडता हा माझा स्वतःचा लढा आहे. माझ्यासह माझ्या सहकाऱ्यांना न्याय मिळण्यासाठी मी हे बेमुदत काम बंद आंदोलन यशस्वी करणार अशा पद्धतीचा दृढ निश्चय आपण सर्वांनी मनामध्ये करावा. सर्वांनी आपल्या ग्रामपंचायतीचं कामकाज शंभर टक्के बंद ठेवून सहकार्य करावं असं आवाहन महाराष्ट्र राज्य स्वाभिमानी ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे पुणे विभागीय सचिव शांतीनाथ धरणगुत्ते व राज्य महिला उपाध्यक्ष हसेना मुल्ला यांनी सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना केलं आहे. यावेळी अमर पवार, राजू कुंडले, राहुल कांबळे, अमोल शिंदे, अशोक आंबी, विजय पाटील आदी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.